नमस्कार, मी संदीप खळे, kalyanloksabha मतदारसंघाचा आढावा घेतोय. कल- कल्याण लोकसभेची निवडणूक रंगतदार होते. खासदार श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर यांच्यामध्ये ही लढत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिलेली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेली आहे. धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी ही लढत होते. आज आपण अंबरनाथ नगर परिषदेसमोर आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नक्की कल्याण लोकसभेची निवडणूक कशी होते, कोणत्या मुद्द्यांवर होते, अ, खासदार श्रीकांत शिंदे यांचं काम कसं आहे, दरेकर यांना लोक निवडून देतील का, आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. लोकांची मतं जाणून घेणार आहोत. अंबरनाथमध्ये आपण आहोत, नगर परिषदेसमोर नागरिकांशी चर्चा करूया. माहिती आहे का तुम्हाला कोण उमेदवार आहे तिथं?
अभी साहब इतना अपने को आइडिया नहीं.
उम्मीदवार कौन है मालूम नहीं? अ, निशानी क्या है उम्मीदवार की?
अभी बहुत जन खड़ा है, किसको बताइए.
श्रीकांत शिंदे जो एमपी है, उनका नाम मालूम है?
मालूम है.
उनका निशानी क्या है?
उनका तो ये है ना, धनुष बाण.
धनुष्यबाण. उनके खिलाफ वैशाली दरेकर है, उनका मशाल है, उनको पहचानते हैं? किसकी हवा है, किसका बड़ापा है?
अभी तो चालू है, सबका भी चालू है.
सबका चालू है. निवडणूक लागली, माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
कोण उमेदवार आहेत?
श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर.
ही निवडणूक कशी होईल? मोदींना निवडून देण्यासाठी होईल की श्रीकांत शिंदे स्वतःच्या करिश्म्यावर लढत लढतील?
आणि आता त्यांचा करिश्मा आहे, ते लढतीलच ना त्याच्यावरती.
त्यांचा करिश्मा आहे. तर मोदी सरकारबद्दल सर्वसामान्यांची मतं काय आहेत?
मोदी सरकार तर नकोच पाहिजे.
नाही पाहिजे म्हणतात. का बरं एवढी नाराजी मोदी सरकार?
काय करायचं मग आता? काय, आम्ही रिक्षावाले, काय रिक्षावाल्यांना काय फायदा त्याचा? सीएनजी इथंच बनतो, इथंच मा- मा- महाग आहे त्याची सीएनजी पंप. कशावर काय?
का बरं एवढी महागाई वाढली?
आता त्यांनीच महागाई वाढली, आपण थोडी महागाई वाढली. सर्वसामान्यांनी तर थोडी.
सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून ब- बजेट केलं जात नाही का?
नाही नाही, सर्वसामान्याचा विचार करून थोडी बजेट केलं जातं.
श्रीकांत शिंदेचं काम चांगलं आहे का?
काम आहे चांगलं, पण महागाई तर वाढलेलीच आहे ना.
मोदी मोदींची नाराजी त्यांना म्हणजे त्यांच्या भारी पडेल.
हा, भा- भारी पडेल.
काय उमेदवार कोण आहे? आहे का
वोटिंग के लिए खड़ा कौन है?
वो इतना मालूम नहीं है सर.
मालूम नाही. कोण आहे?
कोण आहे? श्रीकांत शिंदे.
आणि त्यांच्या विरोधात?
त्यांच्या विरोधात ते उद्धव ठाकरेचे.
उद्धव ठाकरेंचं काय चिन्ह आहे?
मशाल.
मशाल. अं, उमेदवार कोण आहे?
मशाल उमेदवार आहे उद्धव ठाकरे.
इथल्या उमेदवार कोण आहेत?
उमेदवार ते मा- हा आणि
वैशाली दरेकर उमेदवार आहेत. अं, चर्चा कोणाची, कोण निवडून येईल असं वाटतंय?
श्रीकांत शिंदे.
अं, का बरं श्रीकांत शिंदे येतील?
केलाय एवढा.
कामं केलीत खूप. पण मोदी मोदींवर नाराजी असं बोललं जातं, आहे का नाराजी?
कामं केलेत, खूप काम. नाही, एवढी तर नाही, मला नाही वाटत.
नाही होय.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. मतदान करता का तुम्ही?
हा.
मतदान करता का? कोणत्या केंद्रावर करता?
ते आंध्रापाडा महात्मा.
उमेदवार कोण आहे तुमच्या?
श्रीकांत शिंदे.
काम कसं आहे श्रीकांत शिंदे?
आहे, काम बरं आहे.
मोदी सरकारबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आहे, चांगलेच आहे.
हं?
चांगलं आहे.
चांगले. अं, उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यांचे उमेदवार आहेत.
कोण?
त्यांचे पण उमेदवार आहेत इथं, माहिती आहेत का?
हा, माहीत आहे.
काय चिन्ह आहे त्यांचं?
बघू त्याचं. मसाल.
मशाल. चर्चा कोणाची?
चर्चा काय सर्व.
माहित नाही. अं, मोदी सरकारबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मोदी सरकार ती सरकार आहे का? ते सरकार नको मोदी सरकार आता.
नको का बरं?
का बरं? आता तो- थोडं महागाई वाढून टाकली, महागाई वाढून ठेवून टाकली. आता सर्व आमच्या रिक्षावाल्यांचे एकदम ते पन्नास चालू, आमच्या रिक्षावाल्यांचे सर्व हाल करून टाकले. रिक्षावाल्यांचे म्हणजे खायच्या तर वांदे आले.
आता श्रीकांत शिंदे तर मोदींचेच उमेदवार आहेत.
असू द्या, काय असं काय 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 आलं?
सर्वसामान्य मोदी सरकारच्या विरोधात जाणार म्हटल्यावर श्रीकांत शिंदेच्या विरोधात जातील का?
असं आम्ही श्रीकांत शिंदेच्या विरोधात नाही, आम्ही मोदी सरकारच्या विरोधात, मोदी सरकारच्या विरोधात आहे.
मोदी मोदी सर अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अं, नक्की काय तर निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला? निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हाँ, मालूम है सर.
अं, उमेदवार कौन है?
अभी इधर का उतना है.
तो मोदी सरकार को फिर चुनकर देना चाहिए क्या?
यस.
क्या काम है मोदी जी की कि उनको देखकर का, चु, चुनाव में उनको चुना के देना चाहिए?
अभी उनका <clears throat> जैसे देश के लिए काम काज उनका बहुत अच्छा है. बाकी नव नव युवक के लिए भी उनका काम बहुत अच्छा है. हम लोग को भी, देश के लिए भी उनका बहुत बड़ा काम है. ये सब बहुत अच्छा है उनके लिए.
यहाँ पे मोदी जी को साथ देंगे क्या लोग महाराष्ट्र में?
हाँ.
करता क्या?
येस.
अं, उमेदवार कोण येतं
इकडचं डॉक्टर श्रीकांत शिंदे.
त्यांच्या विरोधात?
त्यांच्या विरोधात अं, बघायला गेलं तर आता बहुजन पार्टीचे पण आहेत आणि अं, उद्धव ठाकरेचे आहेत.
उद्धव ठाकरेंचे उमेदवार कोण?
ते महिलांचं आहे, महिला आहे ना, त्यांचं नाव लक्षात नाही.
अं, मोदी सरकारचा जो कारभार आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आतापर्यंत त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे.
अं, परत द्यायला पाहिजे का सरकारला निवडून?
हा, यायला पाहिजे तो, कारण त्यांचं इंटरनॅशनल पॉलिटिक्स बघायला गेल्यावर ना, इंटरनॅशनल पॉलिटिक्स एकदम मजबूत आहे.
अं, महागाई वाढली असा एक ठपका ठेवला जातो.
माग महागाई जर वाढणार, इन्फ्लेशन तर वाढणारच ना.
काय वाटतं तुम्हाला, मोदी सरकार निवडून द्यायला पाहिजे परत?
चांगलं आहे ना मोदी सरकार. आणि द्यायलाच पाहिजे ना.
मोदींचे उमेदवार कोण आहे तिथे माहिती आहे का तुम्हाला?
आता एवढा जर श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे साहेब आहेत, डॉक्टर डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आहेत.
काय वाटतं तुम्हाला, मोदी सरकारला निवडून द्यायला पाहिजे का परत?
आता बघा, आता काय पुढे काय होणार काय माहिती. अं, शिंदे तर आहे, श्रीकांत शिंदे, त्यांना गठबंधन दिलाय त्याला.
उद्धव उद्धव ठाकरेंची मशाल त्यांच्या विरोधात आहे.
हा.
उद्धव ठाकरेंची मशाल त्यांच्या विरोधात आहे. लोक मशालला निवडून देतील का, मतदान करतील का?
नाही, धनुष्यबाणला देणार.
धनुष्यबाणला. काय वाटतं तुला?
धनुष्यबाणाला जास्त जास्त मत पडेल, कारण बघायला गेलं तर दहा वर्ष त्यांनी चांगलं काम केलेलं आहे कल्याणमध्ये.
धनुष्यबाणाला जास्त श्रीकांत शिंदेनी काम चांगलं केलं. काय वाटतं तुम्हाला श्रीकांत शिंदेच्या कामाबाबत?
बरोबर आहे ना.
काय काम चांगलं आहे का त्यांचं? परत निवडून द्यायला पाहिजे का?
बघू आता, विचार करू.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे इथे?
इथे तर सा- ठाकरे गटाचा हवा आहे.
काय चिन्ह आहे ठाकरे गटाचं?
मशाल.
उमेदवार कोण आहेत?
ती काय तिचं नाव, वैशालीताई दरेकर.
तुम्हाला उमेदवार पण माहित नाही, मतदान कसं करणार तुम्ही?
करणार ना मशाल. आम्ही तर धनुष्यबाणलाच करायचो, आता मशालला करू.
धनुष्यबाण का नको?
हा, नेला ना, चोरून नेला.
धनुष्यबाणाला का नाही? का सोडला? का चोरून नेला?
आपल्याला ते माहिती नाही, आम्ही तर रिक्षा ड्रायव्हर आहेत, ते राजनीती करणार आहेत.
सर्वसामान्य कोणासोबत जातील, धनुष्यबाणासोबत जातील की मशाल सोबत जातील?
मशाल सोबत.
मोदी सरकारला पाठिंबा द्यायला पाहिजे का?
हो, द्यायला पाहिजे.
आणि मग तुम्ही मशाल म्हणताय.
मशालला द्या देऊन ना मोदी मोदी सरकार येतोच ना, आधी होतो ना.
काय वाटतं तुला, कुणाचे सरकार येईल, मोदी सरकार येईल का परत?
मला काय वाटणार आता, मोदीच मचून टाकला एवढं. हा, नाही तर काय.
काय केलंय?
काय केलं एवढं सर्व केलं गुजरात आणि काय कुठं कुठं युपी युपी सर्व. माझा तोच येणार आहे, काय मोदीच येणार ना.
त्याचीच हवा चालली, तोच आहे.
त्याचीच हवा चालू आहे आता काय.
मग काय, मोदीच येणार आहे.
मोदींचीच हवा आहे.
हा, मोदीच हवा.
महाराष्ट्रात आहे का पण?
महाराष्ट्रात शिवसेना आहे.
कोणाची शिवसेना?
हे आपलं शिंदेगटची.
उद्धव ठाकरेंची पण हवा आहे म्हणतायत, आहे का?
दोन गट शिवसेनामध्ये.
दोन गट इकडे तर दिसत नाही.
उद्धव ठाकरेंना सहानुभूती बोलतात, अं, जाणवते का सहानुभूती?
अच्छा आदमी उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे अच्छा आदमी, क्या काम किया उन्होंने?
जाने दे, अच्छा आदमी है, सच्चाई को कीमत नहीं था, इसके लिए हर उसको ये कर.
सच्चा आहे क्या वो? अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तर रिक्षा ड्रायव्हरच आपल्याला भेटतात आणि रिक्षा ड्रायव्हरांचं मोदी सरकारला पाठिंबा आहे काहींचा, काहींचा अं, उद्धव ठाकरेंना आहे. वोटिंग आहे का तुमचं वोटिंग?
नाही अजून.
नाही. मतदान करायला पाहिजे की नाही?
हो हो.
मग का नोंदणी केली नाही तुम्ही?
काय एक्झॅक्टली काय समजलं नाही.
मतदान नोंदणी का केली नाही तुम्ही?
ऍक्च्युली आता आम्ही कॉलेज स्टुडंट आहे, एटीन क्रॉस नाही झालं आमचं.
एटीन क्रॉस नाही झालं. केंद्र सरकार ठरवायची निवडणूक सुरू आहे लोकसभेची.
हिंदी हिंदी.
केंद्र सरकार का जो चुनाव चल रहा है, मोदी जी को फिर चुन कर देना चाहिए क्या?
मोदी जी को देना चाहिए ना, मोदी जी ने अच्छा काम किया है.
क्या काम किया?
मोदी जी ने हाँ घर दिया है, राशन दिया है, हाँ.
महंगाई भी बढ़ी है.
महंगाई तो है, बढ़ी.
तो उ- उसका उन, उनको कुछ फायदा होगा या तोटा होगा?
उनको तो क्या फायदा होगा.
मोदी जी के खिलाफ जाएगा क्या आम आदमी?
जाएगा ना.
इधर कौन उम्मीदवार है, मालूम है आपको?
हमारे
श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे सर हैं.
चुन के आएंगे?
चुन के आएंगे, श्योर आएंगे, पक्का आएंगे, ये मेरा वादा है.
काय वाटतं तुम्हाला, अं, मोदी सरकारला परत निवडून द्यायला पाहिजे?
हा बघा,
मोदी गवर्नमेंट बहुत अच्छा काम कर रही है मेरे हिसाब से. जैसा कि अभी भाई साहब बोल रहे थे कि अ, महंगाई बढ़ी है. सी, महंगाई कभी रुकने वाली नहीं है, महंगाई तो बढ़ना ही बढ़ना है. अभी जो आज गैस सिलेंडर था आज आठ सौ आठ सौ रुपये में जो है, कांग्रेस के मीन्स टेन इयर्स बैक वो भी कंटिन्यूसली इंक्रीज ही हुआ है, कभी डिक्रीज नहीं हुआ है, right? And about the Modi government, there is we have receive lot of facilities and going good governance also. So
आप इधर वोटिंग करते हैं?
हाँ, मैं इधर ही वोटिंग करता हूँ.
श्रीकांत शिंदे चुनकर आएंगे?
अ, देखिए, हमारे लिए ये मायने रखता है, हमारे लिए लीडर नहीं मायने रखता, हमारे लिए लीडर का काम मायने रखता है. चाहे कोई किसी भी हो, कोई भी हो, कोई भी पार्टी का हो. हमारे लिए जैसे कि मैंने बोला कि नेता मीन्स काम करने वाला चाहिए, जो कि पब्लिक के बारे में सोचे, ना कि सिर्फ अपने बारे में सोचे. जैसे कि अभी आपने एग्जांपल देखा होगा बिहार में. बिहार में अभी आप देखने जाओगे तो ओवरऑल फैसिलिटी है, नेचुरल नेचुरल रिसोर्सेज है बिहार में, बट स्टिल बिहार पुअर है. क्यों? वहाँ के लोगों को यहाँ आना पड़ता है. I am still government.
क्यों आना पड़ता है?
अब वो क्यों आना पड़ता है, वहाँ के गवर्नमेंट को डिसाइड करना है कि वहाँ वहाँ के लोगों को यहाँ ना, ना आना पड़े. वो तो वहाँ के
अभी बीजेपी का ही सरकार है उधर. बीजेपी सरकार उधर फैसिलिटीज नहीं दे रही क्या?
नहीं, वहाँ पे तो बीजेपी की सरकार I think so तीन से चार या छह महीने हो गए होंगे स्टिल.
उसके पहले भी नीतीश कुमार साथ थे बीजेपी के.
उसके पहले नीतीश नीतीश कुमार जी के बारे में आप कुछ कोई प्रेडिक्शन नहीं कर सकता. नीतीश कुमार जी के बारे में कौन प्रेडिक्शन कर, कर सकता है? It's a leader, ये लीडर है, इनको जहाँ फायदा होगा वहाँ जाएंगे वो, ठीक है. बट जहाँ पे बीजेपी है या जहाँ पे अपना शिवसेना है या जो भी है, पहले काम अच्छा हो रहा था.
उद्धव ठाकरे की शिवसेना बीजेपी ने तोड़ी है, ऐसा बोला जा रहा है, उसके बारे में क्या लगता है आपको?
देखिए, मेरा मानना है कि उद्धव उद्धव जी बहुत अच्छे ग्रेट लीडर हैं. बीजेपी में भी जो फडणवीस हैं, शिंदे हैं या जो भी युति थी उनकी, ग्रेट लीडर है. अब उनका मनमुटाव है, क्या है, कैसा है, पब्लिक उसमें कोई कमेंट्स नहीं कर सकती, क्योंकि वो सिर्फ अपने बारे में सोचेंगे, उनको क्या कैसा लग रहा है, कैसा नहीं लग रहा है. हाँ, रिगार्डिंग महंगाई तो देखिए, महंगाई बढ़ेगी. अभी जैसे कि दस साल पहले भी हमें किसी भी स्टेशन पे
मोदी मोदी साहब को न- चुन चुन के देना चाहिए.
देखिए, मैं मैंने अ, मैं बाहर भी गया हूँ, तो जो पहले इमेज थी हमारे बाहर, वो इमेज नहीं थी.
अभी बड़े बड़ी है.
अभी बहुत अच्छी इमेज है एंड हमें फैसिलिटी काफ़ी अच्छी मिल रही है.
अ, कल्याण लोकसभेमध्ये आपण होतो आणि येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. अंबर परिसरातील अंबरनाथ परिसरात आपण फिरून लोकांशी चर्चा केली. श्रीकांत शिंदे की उद्धव ठाकरेंची मशाल, कोण निवडून येणार याचा मागोवा घेतला. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल सह संदीप खळे, अंबरनाथ, कल्याण.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.